नमस्कार, Cooking time marathi तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण उकडीच्या मोदकांची रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथं पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे व यानंतर यामध्ये 1 चमचा खसखस घालायची आहे. खसखस भाजल्यानंतर आता इथं मी एक मोठी वाटी खिसलेला नारळ घेतलेला आहे. याचा मी मागचा तांबडा भाग काढून घेतला नाही, तुम्ही हवं तर काढून घ्या. आता याला आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं परतून घ्यायचं आहे व नंतरच यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. आता ज्या वाटीने मी खिसलेला नारळ घेतला होता त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे, अर्धी वाटी. सारणाचं प्रमाण इथं एकास अर्ध असं आहे. 1 वाटी खिसलेला नारळ तर अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना खूप डार्क घ्यायचा नाही. आता हे सारण परतण्यासाठी मला एकूण 3 ते 4 मिनिटं लागली. पहा, यामध्ये पाणी राहता कामा नये. असं दाबून पाहिलं की समजायचं आपलं सारण व्यवस्थित झालं आहे. आता यामध्ये चवीनुसार विलायची टाकायची आहे व तुम्ही थोडं जायफळ देखील टाका, माझ्याकडे नव्हतं. आता उकडीसाठी प्रमाण पाहूया. आता इथं ज्या वाटीने मी पाणी घेतलं आहे त्याच वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. समप्रमाणात आपल्याला पाणी आणि तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता कढईत मी 1 वाटी पाणी घातलं आहे व त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे 1 चमचा, 1 चमचा साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे पारीला छान गोडसरपणा येतो व यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. आपल्या पाण्याला खळखळून उकळी आल्याच्या नंतरच यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता याला सावकाश हलवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला वाटेल की पाणी कमी पडत आहे, पण असं नाही. ही उकड सुरुवातीला आपल्याला थोडीशी कोरडीच दिसते, पण जसं जसं नंतर आपण मळत जाऊ तसं तसं ती व्यवस्थित मळली जाते. त्यामुळे पाणी घालायची घाई करायची नाही. आता या उकडीला छान दाबून याला 15 ते 20 मिनिटं वाफ काढून घेऊया. इथं मी गॅस बंद केला होता ज्यावेळी मी तांदळाची पिठी पाण्यामध्ये ॲड केली होती त्यावेळी. आता ही सगळी उकड परातीमध्ये काढून घ्यायची आहे. सुरुवातीला उकड खूप गरम असते, त्यामुळे याला आपल्याला ग्लासाने किंवा तांब्याने असं रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. जेवढी उकड जास्त मळाल तेवढा मोदक मऊसूत व कळ्या पाडण्यासाठी सोपा जातो. आता ही उकड थोडीशी थंड झाली आहे, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात घेऊन थोडी थोडी मळून घ्यायची आहे.
एकदम सगळी उकड तुम्ही जर मळण्यासाठी घ्याल तर ती व्यवस्थित मळली जात नाही, त्यामुळे थोडी थोडी घेऊन आपल्याला मळायची आहे. उकड मळण्यासाठी इथं मला 7 ते 8 मिनिटं लागली. आता याचा एक गोळा करून पाहायचा आहे हातावरती आणि तो थोडासा दाबायचा आहे. जर आपल्या या गोळ्याला साईडने चिरा गेल्या नाही तर समजायचं आपली उकड छान झाली आहे. आता इथं मी थोडीशी पिठी घेतली आहे व थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता याची आपल्याला पारी बनवायची आहे मोदकासाठी. इथं मी पिठीमध्ये फक्त हात बुडवला आहे, आपल्याला सगळा पिठाचा गोळा पिठीमध्ये बुडवायचा नाही व आपले 2 अंगठे आतमध्ये व आपल्या हाताची बोटे बाहेर ठेवायची आहेत व फक्त वरच्या अंगठ्यानेच आपल्याला पारी पातळ करून घ्यायची आहे. मध्ये खूप पारी पातळ करायची नाही. मध्ये जर पारी पातळ झाली तर मोदक खाली चिकटतो. मध्ये हलक्या हाताने आपल्याला पारी पातळ करून घ्यायची आहे. आता मी तेलामध्ये अंगठ्या शेजारचं बोट बुडवून घेतलेलं आहे. खूप जास्त तेल देखील हाताला घ्यायचं नाही. आता याच्या आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. वरतून खालपर्यंत आपल्याला या पिठाला चिमटा देऊन घ्यायचा आहे हलक्या हाताने. तुम्ही हवं तर इथे पाण्याचा देखील वापर करू शकता, पाण्यामध्ये देखील बोट बुडवून घेऊ शकता. पहा अशा पद्धतीने एकदम सरळ आपली कळी वरून खालपर्यंत आली पाहिजे. तुम्हाला हव्या तेवढ्या कळ्या तुम्ही यामध्ये पाडून घेऊ शकता. आता कळ्या पाडून झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. अगोदर सारण भरलं तर याच्या कळ्या नीट पाडता येत नाही. पहा या अशा व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त पिठीचा वापर करायचा नाही. आता यामध्ये सारण देखील भरपूर भरायचं आहे. इथे मी गुबगुबीत मोदक केलेले आहेत. तुम्ही जर लहान मोदक केले तर तुमचे मोदक या प्रमाणामध्ये 21 होतील, 21-22 होतील. माझे 11-12 झाले होते. आता याला आपल्याला हलक्या हाताने बंद करून घ्यायचा आहे. खालून आपला हात वरती आणायचा आहे हलक्या हाताने व याच्या कळ्या आपल्याला जवळजवळ घ्यायच्या आहेत. खूप जास्त कळ्यांवरती दाब द्यायचा नाही वरच्या हाताचा व खालचा हात आपल्याला फिरवत राहायचा आहे व वरचा हात विरुद्ध दिशेने. मोदक भरताना खालचा हात आपल्याला फिरवायचाच आहे. वरच्या कळ्या व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहेत. जर या बंद नाही झाल्या तर मोदक उकडल्यानंतर वरून चिरतो. आता याचं वरचं एक्स्ट्राचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे.
हे मोदक तुम्ही लाटून देखील करू शकता. पोळपोटावर लाटी लाटून मग त्याच्या कळ्या पाडून भरायचा आहे. आता याला हलक्या हाताने हातामध्ये फिरून घ्यायचा आहे, एकदम हलका हात ठेवायचा आहे, यामुळे याच्या कळ्या व्यवस्थित सेट होतात. पहा, तयार झाला आपला मोदक. आता यानंतर दुसरा मोदक देखील मी भरून दाखवते. मोदक भरत असताना इथं मी कोणते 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 तांदूळ घेतले त्याचे प्रमाण सांगते. आंबेमोहर तांदूळ 1 वाटी घेतला होता, इंद्रायणी तांदूळ 1 वाटी व बासमती तांदूळ अर्धी वाटी घेतला होता. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त इंद्रायणी किंवा फक्त आंबेमोहर तांदूळ देखील वापरू शकता. फक्त इंद्रायणी तांदळाचे मोदक देखील खूप छान होतात. इंद्रायणी तांदळाच्या मोदकांची रेसिपी देखील मी एकदा तरी नक्की शेअर करेल. पहा, आता इथे आपल्या कळ्या पाडून झालेल्या आहेत. इथे तुम्ही जर रेशनचा तांदूळ 1 किलो घेतला तर त्यासाठी अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. त्याचे देखील मोदक खूप छान होतात. मोदकामध्ये सारण भरताना खूप जास्त भरायचं नाही किंवा खूप कमी देखील भरायचं नाही. इथे मी 1.5 ते 2 चमचे सारण भरलेलं आहे. आता मी इथे सारण भरून कळ्या कशा पाडायच्या ती देखील पद्धत तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. मोदकाला कळ्या पाडताना जर आपल्याला वाटलं की पिठाला चिरा जात आहे तर परत ही उकड तुम्ही मळून घ्या. 4 ते 5 मिनिटं पाणी लावून लावून मळून घ्यायचे आहे. मोदकासाठी उकड काढताना तुम्ही इथे अर्ध पाणी व अर्ध दूध देखील वापरू शकता. दूध जर वापरणार असाल तर म्हशीचं वापरा, यामुळे आपली उकड एकदम छान मऊसूद लोण्यासारखी होते. म्हशीच्या दुधामध्ये तुपाचं प्रमाण जास्त असतं त्यामुळे, नाहीतर तुम्ही गाईचं देखील वापरू शकता. पहा, इथे आता आपल्या सगळ्या कळ्या पाडून झालेल्या आहेत. मोदक तयार करत असताना झालेले मोदक आपण झाकून ठेवायचे आहेत. मोदक झाकून ठेवले नाही तर ते वरून सुकतात व त्यामुळे देखील मोदकाला चिरा जातात. पहा, तयार झाला आपला मोदक. याचं सारण हाताने थोडंसं आतमध्ये दाबून मग पाकळ्या बंद करायच्या आहेत. मोदक करत असताना मोदकाच्या उकडीला छान चिकटपणा हवा. जर चिकटपणा नसेल तर मोदक व्यवस्थित होत नाही. मोदक करत असताना मोदकाची उकड आपल्याला झाकून ठेवायची आहे. मी व्हिडिओसाठी परातीमध्ये ठेवली होती. आता इथे सगळे मोदक आपण वाफून घेणार आहोत. मोदक उकडताना आपल्याला मोदक थोडेसे अंतर ठेवून ठेवायचे आहेत. मोदक उकडल्यानंतर थोडासा फुलतो.
त्यामुळे तो एकमेकांना चिकटू शकतो, यामुळे यामध्ये अंतर ठेवायचं आहे. इथं मी वड्याची चाळण घेतलेली आहे व त्यामध्ये कॉटनचा कपडा टाकलेला आहे. तुमच्याकडे जर हळदीची पानं किंवा केळीचं पान असेल तर ते ठेवू शकता. केळीच्या पानांना थोड्याशा चिरा द्यायच्या आहेत व मगच त्यामध्ये आपल्याला मोदक उकडून घ्यायचे आहेत. आता याला झाकून मी 6 ते 7 मिनिटं वाफ देऊन घेणार आहे. मोदकांना खूप जास्त वाफ द्यायची नाही. याला हात लावून चेक करायचं आहे. जर मोदक आपल्या हाताला चिकटला नाही तर समजायचं आपले मोदक व्यवस्थित वाफून झालेले आहेत व हे थोडेसे थंड झाल्यानंतर काढून घ्यायचे आहे व नंतर राहिलेले मोदक आपण उकडायला ठेवणार आहोत. आता यामधला एक मोदक माझ्या लेकीने भरला आहे, बोटाने इथे मी दाखवला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.